हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळी. तर आज आम्ही आलेले आहे माझ्या मामाच्या घरी आणि
काय रे? कोण?
हा माझा आमचा नवरदेव आहे. ह्या नवरदेवाचं लग्न आहे आज. ह्याचं आज लग्न आहे असं वाटतंय का? नाही वाटत ना? ते सगळ्यांसाठी सरप्राईज आहे. चट मंगनी पटब्या. हे बाय म्हण, चट मंगनी पटब्या म्हण, चट मंगनी पटब्या. पूर्ण नाव सांग तुझं. सांग काय? श्रे शिली गणेश गणेश गधे. तुम्ही गधे आहेत, गधे गधे. तर आम्ही अर्धवट मेकअप केला, डोकं डोकं वगैरे विचारलंय. आता साड्या घालायच्या, आता तिची हेअरस्टाईल करायची आहे ह्या झिपरीची. आणि हे गधे येतं, हे पारुशीच आहेत अजून. हे तुम्ही गधे गधे. चला आता आम्ही डोकं विचारतो. ती बघा माझी मामी, ती बघा लगेच काचा कोचे खाऊन तयार असते. पुढं नीट दिसते का, पुढं काही दिसते का, तयारच असते रेडी. काय बोलत बिलत काही नाही आहे. ती लय लाजळू प्राणी आमचा. असं वाट वाटत चलत असतं तोंड. ते बघा, मिठ्या मारा. काय मग मामी, कसं वाटतंय?
एकदम
मुंबईहून गावाला आलात.
हा ना, बरं वाटतंय.
चला मग हेअरस्टाईल वगैरे करा ना. मला कुठं मिठे मारता इकडं?
मग बरोबर आहे ना, चांगलं आहे.
थंडी वाजते मामीला.
होय.
हम्म.
अय्यो थंडी.
काय करावा?
अय्यो यांना थंडी वाजते. चला तर मग बाय.
बाय.
आम्ही आता हेअरस्टाईल वगैरे करतो, मेकअप शेकअप करतो.